नमस्कार सर, मला P C M C career फोरमबद्दल थोडक्यात माहिती हवी होती.
नक्कीच. P C M C career फोरमला जवळजवळ अकरा वर्ष पूर्ण होत आहे. पाच सप्टेंबर दोन हजार चौदाला आपण P C M C career forum हा शैक्षणिक क्षेत्रातला उपक्रम या पिंपरी चिंचवड शहरामध्ये सुरू केला होता. प्रामुख्याने स्वामी विवेकानंद अकॅडमी हा आपला प्रमुख उपक्रम आहे. या उपक्रमामध्ये आपण M P S C, U P S C, banking, staff selection म्हणजे सगळ्याच गव्हर्नमेंट एक्झामची तयारी आपण करून घेतोय. गेल्या अकरा वर्षामध्ये आपण दोनशेपेक्षा जास्त क्लास वन, क्लास टू अधिकाऱ्यांना आपण तयार केला आहे. इतकंच नव्हे तर त्यांना अभ्यासाला गती देता यावी यासाठी आपण स्वामी विवेकानंद अभ्यासिका सुरू केली आहे. आज पिंपरी चिंचवड शहरातील सर्वात मोठी अभ्यासिका तर आपली आहेच आहे, परंतु ज्या काही सेवा सुविधा देतोय यामध्ये सगळ्यात चांगली अभ्यासिका म्हणून आपली पिंपरी चिंचवडमध्ये ओळख आहे. ज्या महत्त्वाच्या गोष्टी लक्षात येत होत्या त्यावरून आपण रेसिडेन्शियल प्रोग्राम सुरू केला आणि यासाठी the Chapekar boys hostel नावाने आपण मुलांसाठी आणि मुलींसाठी the Dharau girls हॉस्टेलच्या नावाने आपण दोन उपक्रम सुरू केले. जवळजवळ आपण आता सहाशे पेक्षा जास्त विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना राहण्याची सोय करतोय. म्हणजेच P C M C career फोरमच्या एकाच छताखाली विद्यार्थ्यांना आवश्यक असणाऱ्या ज्या काही महत्त्वाच्या सुविधा आहेत त्या आपण पिंपरी चिंचवड शहरामध्ये देत आहोत. ही थोडक्यात आपल्या संस्थेबद्दलची ओळख आहे.
सर, मला एम पी एस सी करायची आहे, परंतु मला यातलं काहीच माहीत नाही. मला अधिकारी बनायचं आहे आणि मी त्यासाठी काहीही करू शकतो. मला यासाठी आपल्या मार्गदर्शनाची आवश्यकता आहे.
नक्कीच. मला तर वाटतं खरं तर काहीही करायची गरज नाही आणि जे करायची गरज आहे हे जर आपण परिपूर्ण आणि योग्य पद्धतीने जर केलं तर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये तो एक चांगला अधिकारी या महाराष्ट्रासाठी तयार होऊ शकतो. सगळ्यात महत्त्वाचं एम पी एस सी काय हे समजून घ्यायला पाहिजे. एम पी एस सीमध्ये कोणत्या एक्झाम्स येतात, त्यापैकी मी कोणत्या एक्झामसाठी पात्र आहे ह्या सगळ्याचा विचार करायला हवा. खरं तर आपण एम पी एस सीबद्दल तर अनेक एक्झाम्स आहेत, पण त्यापैकी एम पी एस सी राज्यसेवा म्हणजे स्टेट सर्व्हिस, ज्यातनं आपण डेप्युटी कलेक्टर, डीवायएस पी, तहसीलदार, प्रांताधिकारी या अनेक पोस्टसाठी आपल्याला पर्याय आहे. आणि दुसरा पर्याय म्हणजे M P S C combine, ज्यामध्ये आपल्याला P S I, S T I, assistant, अगदी ग्रुप सीच्या पोस्ट पण याच्यामध्ये आहे. तू जर ठरवलं तर या दोन्हीही एक्झामसाठी तू पात्र होतोयस आणि जर यासाठी प्रामाणिक अभ्यास केला, योग्य दिशेने अभ्यास केला आणि त्यासाठी लागणारी मेहनत जर घेतलीस तर वेगळं काही करायची गरज नाहीये. प्रामाणिक मेहनत कर, आपल्यावर स्वतःवर विश्वास ठेव, आपल्या मार्गदर्शकाने सांगितलेल्या गोष्टींचं अनुकरण कर आणि सगळ्यात महत्त्वाचं वेळेचं पालन कर, तर नक्कीच आपण यशस्वी होऊ शकतो, मला वाटतं असं.
सर, मग मी आता नेमकं काय करू?
हा प्रश्न अनेक ध्येय वेड्या आपल्यासारख्या प्रत्येक विद्यार्थ्याला पडतो.
सगळ्यात महत्त्वाचं नेमकं काय करायचं आहे तर यातमध्ये दोन परीक्षा आहेत, एक एम पी एस सी राज्यसेवा आणि एक M P S C combine आहे. जर आपण यांचं जर डिफरन्स समजून घ्यायचं झालं तर दोन हजार पंचवीस पासून एम पी एस सी राज्यसेवा ही डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न, ज्याला प्री, मेन्स आणि इंटरव्ह्यू हा जवळजवळ यू पी एस सीच्या धर्तीवर आपल्याला येणारा पॅटर्न आहे. म्हणजे पूर्वीचा पॅटर्न जर आपण कम्पेअर आत्ता जर केला तर आत्ता आपल्याला चारशे मार्क्सचे प्रिलियम आहे, सतराशे पन्नास मार्क्सची मेन्स आहे आणि दोनशे पंच्याहत्तर मार्क्सचा इंटरव्ह्यू आहे. म्हणजे जवळजवळ यू पी एस सीच्या पॅटर्न फक्त आपल्याला महाराष्ट्र फोकस करायचं आहे. इथे मात्र जर तुम्हाला तुमच्याकडे वेळ भरपूर आहे आणि तुमच्याकडे डिस्क्रिप्टिव्ह स्किल आहे तर आपण याला फोकस करू शकतो. अगदी कमी वेळात आपल्याला सक्सेस व्हायचं आहे, आपल्याला लवकरात लवकर गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये जायचं आहे तर M P S C group B मधले चांगले ऑप्शन आहे, ग्रुप सी मध्ये चांगले ऑप्शन आहे, ज्यामध्ये आपण त्याला दुय्यम सेवा म्हणजेच कंबाईन एक्झाम्स म्हणतो, ज्यामध्ये P S I, S T I, assistant, अगदी इंडस्ट्रियल इन्स्पेक्टर, टॅक्स असिस्टंट अशी अनेक पदं आहेत. म्हणजे जर तुझा अप्रोच काय, तुझ्याकडे वेळ किती आहे, म्हणजे तू जॉब करून करणार आहे की फुल टाइम करणार आहे, आणि जर फुल टाइम करणार आहे तुझ्याकडे वेळ किती आहे, किंवा तू जॉब करून करणार आहे तर तुझ्याकडे वेळ किती आहे, तर आपण या सगळ्याच्या बेसवर कंबाईन जर पर्याय निवडला तर तू कमी वेळात अगदी तुझा जॉब असेल तर जॉब करून किंवा तुझ्याकडे जो काही वेळ शिल्लक आहे त्या वेळामध्ये तू सहज याची तयारी करू शकतो, कारण का इथे पूर्णपणे ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न आहे. आणि जर त्या पॅटर्नला ओळखून जर तू अभ्यास केला तर नक्कीच आपण कमी वेळात सक्सेस होऊ शकतो. आणि माझ्या सजेशन प्रमाणे जर आता तू ज्या प्रकारे तुझी माहिती सांगतोय त्या प्रकारे आपण कंबाईन फोकस करायला हवं असं मला वाटतं.
सर, मला एम पी एस सी कंबाईनबद्दल थोडक्यात माहिती सांगा.
नक्कीच दोन हजार तेवीस पूर्वी कंबाईन एक्झाम आणि आत्ताची कंबाईन एक्झाम यामध्ये फरक आहे. सगळ्यात महत्त्वाचं, तू नवीन सुरुवात करतोय तर दोन हजार तेवीसच्या अगोदर काय होतं याचा विचार पहिल्यांदा तू करायला नाही पाहिजे. आणि आत्ता काय आहे तर आपल्याला पूर्व आणि मुख्य परीक्षा या दोनच एक्झाम आहेत. पी एस आय याला अपवाद आहे, कारण का पी एस आयला आपल्याला फिजिकल पण आहे आणि इंटरव्ह्यू पण आहे. याच्या व्यतिरिक्त जर आपण विचार करतोय तर नक्कीच आपल्याला फक्त पूर्व आणि मुख्य परीक्षा आहे. पी एस आय साठी आपण गेले तीन वर्ष स्पेशल बॅचेस घेतोय, दरवर्षी आपल्याला खूप चांगला असा रिझल्ट पण भेटतोय. स्पेशल बॅच म्हणजे काय माहितीये की त्या विद्यार्थ्यांचा ज्याला पी एस आयच बनायचंय त्याच्यासाठी लागणारी प्रिलियम, मेन्स, फिजिकल आणि इंटरव्ह्यू बॅच आपली सेपरेट आहे आणि ओव्हरऑल कंबाईन जी आहे त्याच्यासाठी एक वेगळी सेपरेट बॅच. अगदी मी तुला थोडक्यात सांगतो, आपल्याला इथे प्रिलियम जी एक्झाम्स आहे त्यामध्ये आपल्याला शंभर मार्क आहे, शंभर क्वेश्चन्स आहेत आणि यासाठी साठ मिनिटाचा वेळ आहे. यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, आपला history, geography, economy, polity, science, E V S, current affair या जनरल स्टडीजवर आपली किती कमांड आहे आणि याबरोबर मॅथ्स रिझनिंगचा आपण कसा सपोर्ट घेतोय, याची तयारी कशी केली आहे यावर हे सगळं ठरणार आहे. मुख्य परीक्षेमध्ये आपल्याला एकूण चारशे मार्क्स आहे, तिथे आपल्याला लँग्वेज पेपर पण आहे आणि जनरल स्टडीज पण आहे. पूर्वी कसं होतं की जसं आपल्याला पी एस आय बनायचं तर पी एस आयची मेन सेपरेट होती, एस टी आयची मेन सेपरेट होती, ए एस ओची मेन सेपरेट होती. आता मात्र तसं नसणार आहे.
आता आपल्याला मेन्ससाठी ग्रुप बी साठी एकच एक्झाम आहे आणि ग्रुप सी साठी एकच एक्झाम आहे आणि फक्त फिजिकल आपल्याला किंवा इंटरव्ह्यू आपल्याला पी एस आयसाठी असणार आहे. त्यामुळे प्रत्येक विषयाला जर आपण समजून घेतलं, नक्कीच प्रत्येक विषयाचं अनालिसिस केलेली पी डी एफ मी तुला शेअर करेल, ज्यामध्ये इतिहास नेमकं काय आहे, आपल्याला जॉग्रफी नेमकं काय आहे, पॉलिटी नेमकं काय आहे हे आपल्याला समजलं पाहिजे. म्हणजे जर आपण इतिहासाचा जर विचार केला तर आपल्याला आधुनिक भारत आणि आधुनिक महाराष्ट्र याचा विचार करायचा. आता तू म्हणशील की आधुनिक महाराष्ट्र म्हणजे काय, तर आपल्याला पेशवेशाहीनंतर म्हणजे अठराशे बावीस पासून एकोणीसशे साठ पर्यंतच्या आपल्या महाराष्ट्र दिनापर्यंतचा जो काही महाराष्ट्र आहे, ज्या काही त्यातल्या इतिहासातल्या घडामोडी आहेत ह्या आपल्याला विचारल्या जाऊ शकतात. आणि हेच आपल्याला अठराशे सत्तावन्न पासून एकोणीसशे पन्नास पर्यंत भारत प्रजासत्ताक बनेपर्यंतचा जो इतिहास आहे तो आपल्याला महत्वाचा आहे. अगदी तुला इतिहासाबद्दलची जर गंमत सांगायची झाली तर हा आता मेन्समध्ये अजिबात नाहीये, तर आपल्याला पूर्व परीक्षेपुरतंच मर्यादित आहे. म्हणजे अशा प्रत्येक विषयाला जर आपण त्याला प्रॉपर अनालाइज केलं, सिलेबस आपण जर समजून घेतला तर आपण कंबाईन योग्य दिशेने अभ्यास करू. आणि obviously P C M C career फोरमच्या या स्वामी विवेकानंद अकॅडमी मार्फत तुला प्रत्येक सब्जेक्टचा अभ्यास कसा करायचा, त्यामध्ये नेमके मुद्दे काय आहेत, त्यासाठी कशा प्रकारे सुरुवात करायची आणि तू त्याकडे कसं बघितलं पाहिजे, अशी आपण तयारी नक्की पूर्ण करूयात.
सर, तुम्ही जे आत्ता मला विषय सांगितले त्या विषयांची सुरुवात मी नक्की कुठून केली पाहिजे?
अगदी बरोबर. सगळ्यात महत्त्वाचं बघ की आपल्याला याचा सिलेबस माहीत असला पाहिजे, तो तोंडपाठ झाला पाहिजे, तो एकदा लिहून काढला पाहिजे. मी तुला त्याची एक पी डी एफ शेअर करेन, ती प्रॉपर नोट डाऊन कर. यातनं आपल्याला सब्जेक्ट कळतील. त्याचबरोबर आपल्या इन्स्टिट्यूटने शेअर केलेली जी सब्जेक्ट वाईज आपली जी सिलेबस कॉपी ती प्रॉपर अनालाइज कर. त्याप्रमाणे आपण काही फाउंडेशन लेक्चर घेणार आहे. यामध्ये सिलेबस कसा असतो, यामध्ये कोणत्या पोस्ट आहेत, यासाठी साठी कोणती पाठ्यपुस्तकं वाचायची आहेत, कोणते रेफरन्स बुक्स वाचायचे आहेत, पाठ्यपुस्तकं कशी वाचायची, नोट्स कशा बनवायच्या, न्यूजपेपर कसा वाचायचा, अगदी मॅगझिन कसं वाचायचं हे आपण शिकणार आहे. त्यामुळे सुरुवात कशी करायची या प्रश्नाचं उत्तर खूप सिंपल आहे. फाउंडेशन कोर्स आपण सुरुवातीला घेतोय, ज्यामध्ये तुझ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर भेटणार आहे. तुला सुरुवात कुठे करायची हे कळणार आहे. इतकंच नव्हे तर तुझ्या अभ्यासाची दिशा कशी असली पाहिजे हे पण आपण ठरवणार आहे. अगदी पहिल्या पंधरा दिवसाचं तुला अंदाज येईल मला पी एस आय बनायचं तर कसं, किंवा मला इतर पर्यायांमध्ये म्हणजे एस टी आयबद्दल, ए एस ओबद्दल किंवा इतर जे काही ऑप्शन आहे याकडे बघायचं आहे किंवा ते अचीव्ह करायचं आहे तर माझी स्ट्रॅटेजी काय असली पाहिजे. आणि डेफिनेटली ती स्ट्रॅटेजी तयार करताना आपली संपूर्ण टीम आणि मेंटॉर या नात्याने मी तुला तो सपोर्ट नक्की करेल आणि मला वाटतं तुला प्रत्येक विषयाचं नॉलेज मिळेल आणि त्यातनं तू सुरुवात करू शकतो.
सर, आपल्या बॅचेस कशा असतात?
बॅचेसबद्दल जर सांगायचं झालं तर आपण सकाळच्या सेक्शनमध्ये आणि संध्याकाळच्या सेक्शनमध्ये अशा दोन्ही शिफ्टमध्ये आपल्या ऑनलाईन आणि ऑफलाईन बॅचेस घेतोय. दिवसभरामध्ये दोन सब्जेक्ट आपण मंडे टू सॅटर्डेपर्यंत कव्हर करणार आहोत. त्याचबरोबर अल्टरनेट संडे आपण टेस्ट सिरीज पण घेणार आहे. म्हणजे मागच्या पंधरा दिवसामध्ये तुमचं काय शिकून झालंय, त्याच्यावर तुमची प्रोग्रेस काय, हे पण आपण टेस्ट सिरीजच्या माध्यमातून पाहणार आहोत. सध्या पाच मे पासून आणि वीस मे पासून आपल्या ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही बॅचेस सुरू होतात. अगदी तुला जो सुटेबल टाईम आहे, म्हणजे तू सकाळच्या टाईममध्ये असू दे किंवा इव्हिनिंगच्या टाईममध्ये असू दे, त्याप्रमाणे तू अटेंड करू शकतो. याचबरोबर अभ्यासिका देखील आहे, तर तुला लेक्चर नंतर किंवा लेक्चरच्या अगोदर त्याचा उपयोग करायचा असेल तर डेफिनेटली तुला त्याचा फायदा देखील होईल. आणि अधिक माहिती मी तुला व्हॉट्सअपला तर नक्कीच कळवून देईल.
सर, माझे डाऊट्स क्लिअर झाले, पण मला ॲडमिशन प्रोसेसबद्दल जाणून घ्यायचं आहे.
ॲडमिशनबद्दल तर नक्कीच माझे ॲडमिन, माझे कोऑर्डिनेटर तुला मदत करतील. पण एक थोडक्यात सांगतो की माझ्याकडे ॲडमिशन घेताना अगदी महाराष्ट्रातल्या कुठलाही विद्यार्थी घर बसल्या देखील ऑनलाईन, ऑफलाईन बॅचेसचे ॲडमिशन कन्फर्म करू शकतो. आपल्या वेबसाईटवरनं असेल, आपल्या ॲप्लिकेशनद्वारे असेल, तुम्ही घरी बसून पण आपण ॲडमिशन प्रोसेस पूर्ण करू शकता. बाहेर गेल्यानंतर ॲडमिन मॅडमला भेट, ते नक्कीच तुला फॉर्म देतील. तो फॉर्म पूर्ण वाचून प्रॉपर फिलअप कर. फी स्ट्रक्चर अगदी सिम्पल आहे. तुझ्या सक्सेससाठी जे काही करता येईल ते यासाठी संस्था तर तयार आहेच आहे, पण त्या पलीकडे तू आज ज्या विश्वासाने, ज्या प्रामाणिकपणे अभ्यास करतोय, हा जर चालू ठेवला तर डेफिनेटली तू एक अधिकारी बनणार. आणि ॲडमिशन प्रोसेससाठी आपल्याला जे काही रिक्वायरमेंट डॉक्युमेंट तुम्हाला मॅडम सांगतील ते कंप्लीट करा आणि लवकरच बॅच जॉईन करा.
सर, मला आपल्या रेसिडेन्शियल प्रोग्रामबद्दल जाणून घ्यायचं आहे थोडक्यात.
नक्कीच. P C M C career फोरमचा हा जो रेसिडेन्शियल प्रोग्राम आहे, अगदी अभिमानाने सांगतो आणि छाती ठोकपणे सांगू शकतो की या पुणे शहरातला हा पहिला आणि सर्वात मोठा रेसिडेन्शियल प्रोग्राम आहे. जवळजवळ सहाशे विद्यार्थ्यांसाठी गेले तीन वर्ष आपण हा रेसिडेन्शियल प्रोग्राम चालवतोय. म्हणजे काय, एकाच छताखाली आपण सुविधा उपलब्ध करून देतोय. म्हणजे आपलं the Chaphekar boys hostel मुलांसाठी, धाराऊ गर्ल्स हॉस्टेल मुलींसाठी, स्वामी विवेकानंद अभ्यासिका आपल्या अभ्यास करण्यासाठी आणि त्याचबरोबर की जी अकॅडमी आहे म्हणजे स्वामी विवेकानंद अकॅडमी, आपण ही P C M C career forum अंतर्गत चालवतो. अगदी पाचशे मीटरच्या आत या सगळ्या सुविधा आहेत. आणि इतकंच नव्हे तर उत्तम दर्जाचं जेवण देखील आपण यातनं विद्यार्थ्यांना प्रोव्हाइड करतो. म्हणजे सांगायचं काय की पिंपरी चिंचवडमध्ये आल्यानंतर क्लास एका ठिकाणी, राहण्याची सोय एका ठिकाणी, तिथलं वातावरण जर प्रॉपर नसेल, त्या पलीकडे फूड चांगलं नसेल तर अनेक प्रॉब्लेम होतात.
पण या P C M C career फोरमने विद्यार्थ्यांचं हित लक्षात घेऊन प्रामुख्याने ग्रामीण भागातनं जे विद्यार्थी आपल्यावर विश्वास ठेवून येतात यांच्यासाठी गेले तीन वर्ष हा प्रोग्राम आपण चालवतोय. आणि तुला अगदी मला सांगायला आवडेल की आपण यामध्ये नक्कीच पुढे सुधारणा पण करतोय, अजून बेड पण वाढवतोय आणि त्याला उत्तम असा रिस्पॉन्स पण भेटतोय. नक्कीच तुझे कोण मित्र असतील, ते येणार असतील तर आपल्या या प्रोग्रामबद्दलची नक्की त्यांना माहिती द्या. माझा एक प्रश्न आहे, मला तो वीस मिनिटं, मागचे पंचवीस मिनिटं आपण काउन्सिलिंग करतोय, मला एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न विचारायचा, हे तुला समजलंय का? आणि जर समजलंय तर तुझी तयारी झालेली आहे का? आणि झाली आहे तर मग कधी जॉईन करतोय?
सर, तुम्ही जे काही मला सांगितलं आहे ते मला पूर्णपणे समजलेलं आहे. मी बॅच जॉईन करतोय आणि जो तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला आहे तो मी निश्चितपणे सार्थ ठरवण्याचा प्रयत्न करेन. सर, जाता जाता माझा एक प्रश्न होता. माझी कझिन सिस्टर आहे, ती जॉब करते, तर ती ही परीक्षा देऊ शकते का?
हे बघ, ही जी एक्झाम आहे ही कोणताही विद्यार्थी देऊ शकतो जो पूर्णपणे अभ्यास करतोय आणि जो नोकरी करून किंवा जॉब करून या अभ्यासाकडे बघतोय. माझ्या त्या प्रत्येक विद्यार्थ्याला सपोर्ट आहे जो नोकरी करून या सगळ्याकडे बघतोय. कारण का मी पण एक सर्वसामान्य परिस्थितीतनं इथपर्यंत पोहोचलोय, तर मला त्याचं इम्पॉर्टंट नक्कीच माहिती आहे. पण हा मेसेज त्या व्यक्तीपर्यंत नक्की दे की जे जॉब करते आणि तिच्याकडे ओव्हरऑल चोवीस तासांमधले अगदी चार ते पाच तास आहेत आणि तिच्याकडे ती डेडिकेटेड मेहनत करण्याची तयारी आहे, तर ती नक्कीच ही एक्झामची तयारी करू शकते. नुसती तयारी नाही तर ती देखील यशस्वी होऊ शकते आणि या राज्याची, या देशाची ती सेवा करू शकते. हा मेसेज माझ्याकडून तिला नक्की दे की तू एक्झाम्स पण देऊ शकते आणि तू क्वालिफाय होऊन या सर्व्हिसमध्ये येऊ शकते. नेक्स्ट टाइम जेव्हा तुम्ही याल तेव्हा तिला बरोबर घेऊन या, नक्कीच तिला मी प्रॉपरली मार्गदर्शन करेन.